आणि जे कार्यकर्ते खऱ्या अर्थानं तालुका पूर्ण कोमामध्ये गेला होता आणि म्हणून अण्णा म्हणले, अध्यक्ष आपल्याला कार्यकर्त्यांचे आभार ह्या ठिकाणी मानायचे, ज्यांनी आपल्यासाठी पक्षासाठी एक चांगल्या प्रकारचं काम केलं. आणि हे काम करत असताना कार्यकर्ते फोनवरती किंवा व्हॉट्सअपवर टाकून आज एवढे मोठे कार्यकर्ते ह्या ठिकाणी जमा झाले. परंतु मित्रांनो, सांगायचं एकच आहे, मी अधिक वेळ ह्या ठिकाणी घेणार नाही, कारण मी जिल्हा अध्यक्षांना या ठिकाणी मुद्दामून फोन करून बोलून घेतलं. आमच्या तालुक्यामध्ये कार्यकर्त्याची व्यथा काय आहे? तालुक्यामध्ये आदरणीय दिलीप मोहिते पाटील यांनी पाच हजार कोटीची कामं हा तालुक्यामध्ये आदरणीय देशाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यामध्ये पाच हजार कोटीची कामं आणली. प्रत्येक वाडी वस्तीवरती काम नेलं. सर्वसामान्य सर्व समाजाबरोबर राहून खऱ्या अर्थानं अण्णांनी तालुक्यामध्ये समाजाची सेवा केली आणि त्यांच्याबरोबर खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या ताई यांनी खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये फिरून महिलांची एक चांगल्या प्रकारची संघटना बांधली. आज आम्ही इलेक्शनमध्ये पाहत होतो, ताईंची तब्येत बरोबर नसताना सुद्धा ते तालुक्यामध्ये फिरले, अनेक महिलांना मदत करायचं काम केलं आणि एक महिलाची संघटना त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये उभी राहिली. आणि हे होत असताना आदरणीय अजितदादांची सभा मार्केट कमिटीमध्ये झाली. तालुक्यामध्ये अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी कुठल्या कार्यकर्त्याला गाडीचे पैसे न देता कार्यकर्ते मार्केटच्या सभेमध्ये या ठिकाणी उपस्थित झाले. हे मतदार आणि कार्यकर्त्याचा मेळा पाहून अजितदादांनी त्या ठिकाणी जाहीर केलं की तुम्ही आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील एक लाखा लाखाच्या पुढच्या मताने निवडून द्या, मी त्यांना या ठिकाणी मंत्री करतो. आणि तो शब्द आपल्याला दादांनी ह्या ठिकाणी दिल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला त्या ठिकाणी दृष्ट लागली आणि विरोधकांनी खऱ्या अर्थानं अपप्रचार चालू केला. विकास कामं अण्णांनी किती विकास केला त्याच्यावरती ते बोलले नाही, पण अण्णांचा अपप्रचार खोटं पण रिटून बोल असं त्यांनी केलं. तालुक्यात ते बाजार बुंगे आज खऱ्या अर्थानं आज तालुक्याला विकासापासून त्या ठिकाणी वंचित ठेवलं. आज दिलीप मोहिते आमदार झाले असते तर त्या ठिकाणी मंत्री झाले असते, तालुक्यामध्ये एकही काम ह्या ठिकाणी राहिलं नसतं. अशा पद्धतीचं आपलं ह्या ठिकाणी दादांच्या मनात होतं आणि तालुक्याच्या सर्व कार्यकर्त्याच्या मनामध्ये या गोष्टी होत्या. परंतु कुठं पाल चुकली अध्यक्ष आम्हाला ह्या ठिकाणी समजलं नाही. पर पश्चिम पट्ट्यापासून तर तुमचं शिंदे गावांपर्यंत इकडं पूरपर्यंत कुठल्याच मतदारसंघामध्ये आम्हाला ह्या ठिकाणी लीड मिळालं नाही. तिन्ही शहरामध्ये आम्हाला हाताच्या बोटा मोजण्या इतकी लीड मिळाली. परंतु आम्हाला शंका आहे अध्यक्ष की जो पुढचा उमेदवार त्याची लायकी नसताना सुद्धा तो एवढ्या मताने निवडून येतो, कुठल्या प्रकारचं त्याचं तालुक्यामध्ये काम नाही, चोऱ्या करायच्या आणि लोकांना लुबाडायचं एवढं काम त्याचं होतं. परंतु अहोरात्र रात्र दिवस ताई यांना समाजासाठी ह्या ठिकाणी रेखाडल्या, समाजासाठी काम केलं आणि तालुक्याला विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला ह्या ठिकाणी पुढे न्यायचे या माध्यमातून अण्णांनी ताईने गेले वीस वर्ष तालुक्यामध्ये काम केलं आणि आपल्याला मंत्रीपद ह्या ठिकाणी मिळणार होतं हे सुद्धा सर्वसामान्य माणसाला जनतेला ह्या ठिकाणी समजलं नाही. तालुक्याला जर मंत्रीपद आजपर्यंत नारायण पवार वीस वर्ष ह्या ठिकाणी तालुक्याचे आमदार होते, त्यांना कुठलं राज्याचं पद सुद्धा मिळालं नाही. आणि त्या माध्यमातून आता तरी आपल्याला चौथी टर्म.